अपक्ष उमेदवार संदीप शेडके यांनी देखील घेतली प्रचारात आघाडी बुलढाणा लोकसभा निवडणुकीचे चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलंय वन बुलढाणा मिशनचे अपक्ष उमेदवार संदीप शेडके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसत आहे अपक्ष उमेदवार संदीप शेडके यांनी जिल्ह्याच्या विकासाची एक विजन तयार करून ते गावागावातील नागरिकांसमोर मांडत असल्याने त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे जिल्ह्यातील बाराशे गावात त्यांचा प्रचार व रॅली ग्रामस्थांच्या भेटी गाठी यात सातत्य असल्याने लोक जोडल्या गेले आहेत त्यामुळे संदीप शेडके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसत आहे नाही निश्चितपणे आता निवडणुका जिंकण्याचं हेच विजन आता पुढच्या दोन दिवसांमध्ये आहे प्रचंड प्रतिसाद आहे आपण बघताय वर्षभरामध्ये वन बुलढाणा मिशनच्या या चळवळीनं जिल्ह्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण विकासाच्या बाबतीत तयार केलेलं आहे की एक तरुण निघतो आणि विकासाची चळवळ घेऊन निघतो आहे तर सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मला जिल्ह्यामध्ये मिळतो आहे आपण एक, एक सुंदर जाहीरनामा या ठिकाणी आणलेला आहे पक्षे पक्ष पक्षांचे जाहीरनामे आणतात आपण जनतेचा जाहीरनामा आणला सत्तर हजार लोकांनी मला आजपर्यंत पत्र लिहिलेली आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये एम आय डी सी प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल शेतकऱ्यांसाठी पांधन रस्ते सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र गावोगावी रनिंग ट्रॅक लायब्ररी क्रीडांगण लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर असे वेगवेगळ्या विषयांना मी हात घातलेला आहे आणि निश्चितपणे ते कामं होण्यासारखे आहेत तो तो था। था। तर तो अजेंडा मी घेऊन जातो आहे त्याच्यामुळे मी पहिल्यापासून जेव्हा वन मिशन ही चळवळ सुरू केली एकीकडे जरी आमचं जनतेमध्ये जायचं काम सुरू होत तरी मी सातत्यानं बुथ मिळावे घेतले सुरुवातीला दोन बुथ मिळावे घेतले आचारसंहितेच्या आधी आणि आज बुथ एजंट आणि बूथ कमिटीचा या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की ताकदीनं जर काम केलं तर विजय मिळू शकतो या पद्धतीचा आजचा आमचा हा मेळावा होता